नमस्कार, आज मी diabetes फ्रेंडली ladoo दाखवते आहे. म्हणजे यातील जे घटक पदार्थ आहेत त्याच्यामुळं त्यांची sugar वाढणार नाही याची काळजी घेतली आहे. आता इथं मी गॅस चालू केला आहे आणि पॅनमध्ये एक वाटी प्लेन म्हणजेच रोल्ड ओट्स घेतलेत आणि ते भाजून घेतलेत आणि बाजूच्या पातीत काढून घेतले आहेत. नंतर आपण चिवड्यात जे घालतो ते डाळो ते पण थोडंसं भाजून घेते आहे. ते पण त्याचा रंग बदलल्यावर परातीत काढून घेतलं आहे. आता मी इथे एक वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, ते पण मंद आचेवर हळूहळू असं परतून घ्यायचं आहे आणि गुलाबी रंग झाला की काढून घ्यायचं आहे. आता इथं मी कढईमध्ये एक चमचा तूप घातलं आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी मखाना घातले आणि ते मी भाजून घेते आहे. ते पण मी खाली परातीत भाजल्यावर काढून घेतलं आहे. परत एक चमचा तुपामध्ये मी पाऊण वाटी खारीक भाजून घेते आहे. खारीक भाजल्याचा छान सुवास येतो आहे. आता मी ती खाली काढून घेतलेली आहे. परत इथं मी एक मोठा चमचा साजूक तूप घातले आणि त्याच्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ता हे तळून घेते आहे. त्यांचा हलकासा रंग बदलल्यावर ते मी खाली काढून घेतले आहेत. नंतर खसखस, कलिंगडाच्या बिया आणि सूर्यफुलाच्या बिया ह्या पण मी थोड्याशा गरम करून परतून घेतलेल्या आहेत. आता इथं मी एक वाटी राजगिराच्या लाह्या त्या घेतलेत आणि त्या थोड्याशा गरम करून घेते, परतून घेते आहे. थोडासा रंग बदलला की त्या पण मी खाली काढून घेते आहे. आता आम्ही गॅस बंद केला आहे. मी इथं दोन प्रकारचे ladoo दाखवते आहे, त्यामुळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या भाजलेल्या जिन्सातील प्रत्येक घटक मी थोडा थोडा बाजूला काढून ठेवलेला आहे आणि उरलेले जे साहित्य आहे ते दोन भागामध्ये मी मिक्सरमध्ये दळून घेते आहे आणि थोडासा रवा असा दळून घेते आहे. आता इथं दुसरा भाग पण मी मिक्सरमध्ये घालून त्याचं जाडसर रवा असं मिश्रण करून घेते आहे. आता ही दोन्ही मिश्रणं मी एकत्र करते आहे. आता ही पहिली पद्धत जी आहे त्याच्यामध्ये मी गुळाचा पाक करणार आहे. गुळाचा पाक करण्यासाठी मी एक अर्धा चमचा तूप कढईमध्ये घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे मी इथं अडीच वाट्या गूळ त्याच्यामध्ये घातलेला आहे आणि ते मी गूळ वितळण्यासाठी ठेवलेलं आहे. इथं मी आपल्या मिश्रणात एक चमचा वेलची पावडर घातलेली आहे, नंतर जायफळ किसून घातलेलं आहे.
आपले तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालते आहे. सूर्यफुलाच्या बिया, कलिंगडाच्या बिया, खसखस हे पण मी त्याच्यात घातलेले आहे. आता आपला पाक इथं तयार झालेला आहे. तो पाक हळूहळू मी या मिश्रणात ओतते आहे आणि मिश्रण एकजीव करते आहे. थोडा कमी पडल्यावर मी परत एकदा पाक घातला आहे आणि मिश्रण एकजीव केलेलं आहे. आणि आता तुम्ही बघताय मला हात पोळतोय ladoo वळताना आणि अशा प्रकारे मी ladoo वळून घेते आहे. इथं आपले छानपैकी खमंग असे पाकातील ladoo तयार झालेत. हा बघा माझा ladoo किती सुंदर झाला आहे. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते आहे. आपण जे थोडं थोडं साहित्य ह्याच्यातलं काढून घेतलं होतं ते मी आता मिक्सरमध्ये घालते आहे. त्याच्यामध्ये वेलदोड्याची पूड, जायफळाची पूड घातलेली आहे आणि पाऊण वाटी गूळ घातलेला आहे आणि हे मिश्रण मी एकजीव करून घेते आहे मिक्सरमध्ये घालून. आता आपलं मिश्रण तयार झाले. त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स आणि सूर्यफुलाच्या बिया घातलेल्या आहेत. आता हे मिश्रण एकजीव करून आपण ladoo वळून घ्यायचे आहेत. हे ladoo वळत असताना जर समजा तुम्हाला मिश्रण कोरडं वाटत असेल तर तुम्ही एखाद दुसरा चमचा ह्याच्यात पातळ तूप घालू शकता आणि ladoo वळू शकता. मला इथं तसा काहीच प्रॉब्लेम आलेला नाही आहे, त्यामुळे ladoo छान वळून होत आहेत. हे ladoo सिनियर सिटीजनना खाण्यासाठी खूप सॉफ्ट मऊ असतात. रेसिपी नक्की करून बघा. शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा.